ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. थंडीची चाहूल लागताच उरण तालुक्यात चोरट्यांनी शिरकाव केला आहे. रात्रीच्या अंधाराचा फायदा उठवत गुरुवारी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी अज्ञात चोरट्यांनी वेश्वी गावातील चार रहिवाशांच्या घरातील बंद दरवाजाच्या कडी खिडकी फोडून आत प्रवेश केला आणि कपाटातील अंदाजे सुमारे पंचवीस लाखांचा ऐवज लंपास केल्याची घटना घडली आहे. सदरची चोरीची घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. घर मालकांनी याबाबत पोलिसांना फोन करून माहिती दिली. मागील वर्षी उरण तालुक्यात घरफोड्यांच्या घटनात वाढ झाली होती. यावेळी पोलीस यंत्रणेला सहकार्य म्हणून रहिवाशांनी जागते रहोचा नारा दिला होता. तसेच काही संतप्त रहिवाशांनी चोरीच्या कामासाठी वापरण्यात येणारी गाडी ही जाळून टाकल्याची घटना घडली होती. त्यावेळी चोरट्यांनी पळ काढल्याने ते थोडक्यात अंधाराचा फायदा घेत बचावले होते. या घटनेला एक वर्षांचा कालावधी लोटतो तोच पुन्हा एकदा वाढत्या थंडीचा फायदा उठवत चोरट्यांनी आपला मोर्चा उरण तालुक्याकडे वळवला आहे. गुरुवारी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी चोरट्यांनी रात्रीच्या अंधाराचा फायदा उठवत वेश्वी गावातील प्रभाकर पाटील, शशिकांत मुंबईकर, हसुराम मुंबईकर, राज सागर मुंबईकर या चार रहिवाशांच्या बंद घरातील दरवाजाच्या कडी तसेच खिडकी फोडून घरात प्रवेश केला आणि कपाटातील अंदाजे सुमारे पंचवीस लाखांचा ऐवज लंपास केल्याची घटना समोर आली आहे. सदरची चोरीची घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. वेश्वी गावातील रहिवाशांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली आहे. मात्र पुन्हा एकदा चोरट्यांनी उरण तालुक्यात शिरकाव केल्याने उरण तालुक्यात खळबळ उडाली आहे. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. तसेच या प्रकरणी उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी चोरट्यांचा शोध घेत आहेत.